रेड साठी निघालेला आहे तो प्रकाश तळ्याच्या पाड्याचा. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि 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 उत्कृष्ट पकड झालेला आहे. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि रेडर बाद झालेला आहे पुनतनगर. आणि पुनतनगरचा रेडर हा नामदेव. बघूया नामदेव आपल्या संघासाठी काय करतोय. आणि हा म्हणजे बोनस घेण्याच्या नादात बघूया. आणि आणि बघूया बघूया जे होईल ते पंच पुनतनगर. आणि पुढच्या रेडसाठी तो तळ्याचा पाड्याचा बघूया काय करतो. तळ्याचा पाडा याने अजून खाताही खोललेला नाही. बघूया आपल्या टीमसाठी या रेड मध्ये खाता खोलतोय की काय करतोय. आणि लंबा लात मारण्याच्या नादात परंतु काहीच हाती लागलेलं नाही. आणि एमटी रेड. आणि पुढच्या रेडसाठी पुनतनगरचा रेडर बघूया आपल्या संघासाठी काय करतो. अकरा नंबर टी शर्ट मध्ये बघूया. आणि लात मार टच मारण्याच्या बेतात परंतु बघूया एमटी रेड. आणि पुढच्या रेडसाठी तळ्याचा पाड्याचा रेडर बघूया. उच्चा लंबा रेडर आहे. आणि बघूया आपल्या टीमचा खाता खोलतो की नाही. आणि लात मारण्याच्या नादात परंतु लात काय तिथपर्यंत पोचलेली नाही. आणि तो टच करत होता परंतु झालेला नाही. बघूया आपल्या टीमसाठी खाता खोलतो की नाही. आणि एम टी रेड. आणि पुढची रेड पुनतनगर. पुनतनगरचा हा नामदेव. बघूया नामदेव आपल्या टीमसाठी काय करतो. आणि आता अंत खोलमध्ये जाण्याच्या बेतात परंतु आणि बघूया. आणि बहुतेक वापस जाण्याच्या डो रेड. आणि थर्ड रेड do direct करूया मरोची स्थिती. तळ्याचा पाड्याचा रेडर बघूया आपल्या टीमसाठी त्याला पॉइंट काढावाच लागेल, नाही तर मग आउट झाला तर तो एक पॉइंट त्यांना होईल. बघूया आपल्या टीमसाठी काय करतोय. आणि लात मारण्याच्या नादात परंतु लात काय तिथपर्यंत पोहोचलेले नाही. आणि बहुतेक हा आणि बाहेर काढलेला आहे तो रेडर.
Bonus point तळ्याचा पाडा, raider out. Third raid super tackle on, दोन हाय रेड. बघूया आपल्या टीमसाठी काय करतोय. आणि बहुतेक सुपर टॅकल होण्याच्या नादात बघूया आपल्या टीमसाठी. आणि सुपर टॅकल पुढच्या रेडसाठी रेडर गेलेला आहे तो तळ्याचा पाडाचा. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अजूनही त्यांनी रेडिंग मध्ये पॉइंट काढलेला नाही. बघूया आपल्या टीमसाठी बहुतेक त्यांचं डिफेन्स खेळणार आहेत रेडिंग मध्ये. बघूया रेडर काय करतोय. आणि तो टच करण्याच्या नादात परंतु लंबा हात मारला. One defender out, one touch point Punatnagar. आणि पुढचा रेडर हा प्रकाश, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि बोनस ऑन आहे त्याच्यासाठी, बघूया. आणि आणि माघारी जाण्याच्या बेतात सुपर टॅकल ऑन नामदेव, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. आणि नामदेवला पकडण्याच्या नादात आणि one defender out, one point do direct do direct third raid do direct. करूया मरो की स्थिती. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो तळ्याचा पाड्याचा रेडर. आणि करूया मरो की स्थिती आहे त्याला. आणि लंबा लात मारण्यावर आजची पकड पुनतनगर. आणि ऑल आउट वन. आणि तळ्याचा पाडाचा हा रेडर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि आणि मध्ये खोलमध्ये जाण्याच्या बेतात परंतु वन टच पॉइंट तळ्याचा पाडा. आणि बघूया पुनतनगरचा रेडर आपल्या संघासाठी काय करतोय. आणि वन टच पॉइंट दिलेला आहे आपल्या पंचांनी, वन टच पॉइंट पुनतनगर. आणि तो टच करण्याच्या नादात तळ्याच्या पाड्याचा रेडर बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि त्याला उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे, बघूया. आणि रेडर आउट झालेला आहे. वन पॉइंट पुनतनगर.
आणि पुढच्या रेडसाठी गेलेला आहे तो पुनतनगरचा रेडर. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि
शेवटची last entry.
First half last entry. बघूया आपल्या संघासाठी तळ्याचा पाड्याचा रेडर काय करतोय. आणि हा मध्ये घुसण्याच्या बेतात, परंतु आणि हा
पहिला हाफ समाप्त.
कृपया प्रेक्षकांनी शांततेत राहावे, जास्त गर्दी करू नका. तुमच्यामुळे सामन्याचा रंग आनंद घ्यायचा ना. काय गेले होते तेव्हा सोमनाथ का सर. आणि हा कृष्णा तळ्याचा पाड्याचा रेडर बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि लंबा हात लात मारण्याच्या बेतात, परंतु आणि तो टच करण्याच्या नादात तो टच झालेला आहे. वन पॉइंट तळ्याचा पाडा. आणि पुढच्या रेडसाठी गेला तो पुनतनगरचा रेडर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. उत्कृष्ट असा रेडर आणि बोनस आणि तो टच झालेला आहे. वन पॉइंट आणि उत्कृष्ट पकड झालेली आहे आणि रेडर आउट झालेला आहे. आणि वन पॉइंट पुनतनगर. आणि पुढच्या रेडसाठी पुनतनगर संघाचा रेडर बघूया चार के चार प्लेअर मध्ये बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि तो टच करण्याच्या नादात, परंतु तो टच.